एक वेल होती. एका लहानशा गावात अर्जुन नावाचा मुलगा राहायचा. तो साधा, शांत पण खूप स्वप्न पाहणारा होता. अर्जुनच्या आयुष्यात खूप संघर्ष होता. त्याचे घर गरीब होते, शाळेत काही चांगले गुण येत नव्हते आणि इतर मुलांपेक्षा तो मागे पडल्यासारखा वाटत असे. एक दिवस शाळेच्या मैदानावर अर्जुन बसला होता. डोक्यावर हात ठेवून विचार करत होता, मी कधीच यशस्वी होऊ शकेन का? माझ्या आयुष्यात काही बदल होईल का? त्याचवेळी त्याच्या शिक्षकांनी त्याच्याकडे पाहत विचारले, अर्जुन, तुला वाटतं की तू काही साध्य करू शकत नाहीयेस? अर्जुनने सावधानपणे उत्तर दिले, मला कधीच काही जमले असे वाटत नाही सर. सर्व काही कठीण वाटतंय. शिक्षक हसले आणि म्हणाले, अर्जुन, आयुष्य एकदम जादूची गोष्ट नाही, पण त्यातली खरी जादू म्हणजे तुझ्या मनातील दृष्टिकोनात आहे. तू सकारात्मक राहिलास तर अडचणी जरी असल्या तरी तू त्यांना पार करशील. तू फक्त प्रयत्न करायला हवेस. अर्जुनने ते ऐकले, पण त्याला अजूनही पटत नव्हते. काही दिवसांनी गावात एक मोठी स्पर्धा जाहीर झाली, शालेय विज्ञान प्रकल्पाची. अर्जुनच्या मनात काहीतरी जागृत झाले, जर मी प्रयत्न केला तर कदाचित मी काहीतरी नवं शिकू शकेन. तो स्वतःशी म्हणाला. त्याने आपले पहिले प्रकल्प तयार करण्यास सुरुवात केली. सुरुवातीला खूप अडचणी आल्या. उपकरणे जमली नाहीत, प्रयोग काही वेळा अपयशी झाले. मित्रांनी हसून टाळ्या वाजवल्या, पण अर्जुनने हार मानली नाही. प्रत्येक अडचणीत तो स्वतःला सांगत असे, सकारात्मक राहा, हेच फक्त मार्ग दाखवेल. काही महिन्यानंतर स्पर्धेचा दिवस आला. अर्जुनने आपला प्रकल्प सादर केला. एक छोटा पण अत्यंत उपयोगी आणि नवनवीन उपकरण. प्रेक्षक आणि शिक्षक अचंबित झाले. त्याला पहिले बक्षीस मिळाले. अर्जुनच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्यवारे उमटले. पण मुख्य गोष्ट काय होती, तर अर्जुनला फक्त बक्षिसं मिळाली नाहीत, तर त्याने शिकवले, आयुष्यात अडचणी येतात, परंतु सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास त्या अडचणींचं रूप बदलू शकतं. अर्जुनने नंतर गावातील प्रत्येक मुलाला सांगत असे, तुम्ही जे काही करणार आहात त्यात सकारात्मक राहा. अडचणी येतीलच, पण त्या अडचणी आपल्याला मोठं बनवतात. तुम्ही फक्त नकारात्मक विचार टाळा आणि प्रयत्न करत राहा. यामधून आपल्याला हेही शिकायला मिळतं की सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला अडचणींमध्ये मार्ग दाखवतो. प्रयत्न कधीच वाया जात नाही. थोडा वेळ लागतो, पण यश मिळतं. हार मानून बसल्यास काहीच मिळत नाही, पण जर आपण सकारात्मक राहिलो तर सर्व काही शक्य आहे. अर्जुनसारखेच आपणही आपल्या आयुष्यातल्या छोट्या आणि मोठ्या अडचणींवर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मात करू शकतो.